दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
संपूर्ण रायगड जिल्ह्यात मोबाईल दुकान, मंदिरे यांना टार्गेट करत घरफोडी करून धुमाकूळ घालणाऱ्या चार चोरट्यांच्या खोपोली पोलीस पथकाने कौशल्यपूर्ण तपास करत मुसक्या आवळल्या आहेत. पकडलेल्या चोरट्यांनी खोपोलीसह खालापूर, रसायनी, कर्जत, कळंबोली, पाली पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी तसेच मंदिरातील दानपेट्या फोडून चोरी केली होती. दोन वेगवेगळ्या गुन्ह्यात चोरट्यांकडून सुमारे साडेतीन लाख किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. खोपोली पोलीस ठाणे हद्दीत काटरंग रोड लगत असलेल्या महालक्ष्मी मंदिर गाभाऱ्यातील दानपेटी फोडल्याची घटना आठ जुलै रोजी घडली होती. या घटनेनंतर रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार खोपोली पोलीस निरीक्षक शीतल राऊत, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरांबळे यांच्या पथकाने महत्त्वपूर्ण तपास केला. त्या आधारे चोरट्याने वापरलेल्या वाहनांचा शोध घेतला. अखेर खोपोली पोलिसांनी संजय कुमार संहार वय वर्ष छत्तीस राहणार कळंबोली व विनोद रामराव राठोड वय वर्ष बत्तीस राहणार पेंडली सुधागड या दोघांना ताब्यात घेत त्यांची चौकशी केली. त्यावेळी त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. चोरट्यांनी गुन्ह्यात वापरलेली कार आणि चोरीस गेलेल्या मालासह एकूण दोन लाख सदुसष्ट हजार रुपये किमतीची मालमत्ता खोपोली पोलिसांनी हस्तगत केली आहे. या दोघांच्या नावावर रायगड जिल्ह्यात विविध पोलीस ठाण्यात आठ गुन्हे दाखल असल्याचे उघडकीस आले आहे. दुसऱ्या गुन्ह्यात सोळा जुलै रोजी चोरट्याने खोपोली बाजारपेठेतील जनता मोबाईल दुकानाचे शटर फोडून चोरी केली होती. पोलिसांनी मिळवलेल्या माहितीच्या आधारे आणि सीसीटीव्हीचे फुटेज तपासून राहुल रघुनाथ वय वर्ष वीस राहणार मावळ आणि अनिकेत धनाजी जिते वय वर्ष तेवीस राहणार मावळ या दोघांच्या मुसक्या आवळल्या. दोन्ही आरोपीकडून शहाऐंशी हजार अठ्ठावन्न रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आला आहे. lokshakti live दत्तात्रय शेडगे, खालापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.